नमस्कार मित्रांनो, सातारोड हे महाराष्ट्रातील स्वच्छ आणि सुंदर गाव बनवण्याचं माझं स्वप्न आहे. त्याचाच एक प्रयत्न म्हणून मी राज्य सरकारच्या माध्यमातून आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून सुमारे 27.25 कोटी रुपयाचा निधी आज सातारोड या शहरासाठी मंजूर करून दिलेला आहे. यापैकी फक्त 5.5 कोटीचीच कामं झालेली आहेत. इतर निधी संपूर्ण गाव काँक्रिटीकरण, अंडरग्राऊंड गटर आणि त्याचबरोबर सुशोभीकरणासाठी वापरला जाणार आहे. आपण पाहता, इतके वर्ष गावचे रस्ते, नाले अत्यंत निकृष्ट दर्जाचे आणि खराब होते. आज आपलं सातारोड बदलतं आहे, परंतु हे बदलत असताना आपणाला हे रस्ते तयार करत असताना निश्चित त्या ठिकाणी असुविधा या ठिकाणी होत आहेत. मी प्रथमतः आपणा सर्वांचे आभार मानतो. ही सगळी कामं करत असताना आपण जी मदत आम्हाला करताय त्याबद्दल धन्यवाद. रामकृष्ण हरी.
खींच के ताण धनुष्यबाण, खींच के ताण धनुष्यबाण, खींच के ताण धनुष्यबाण.